आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील वसंत लॉन्स या ठिकाणी हळदीच्या कार्यक्रमात अज्ञात चोरट्यानं सात लाख अकरा हजार रुपये किमतीचं चौदा तोळे सोनं चोरून नेलंय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर येथील वकील राजेंद्र कुटे यांच्या चुलत बहिणीचं सोमवारी लग्न होतं. त्यासाठी ते दोन दिवस आधीच गावी आले होते. वसंत लॉन्स या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी साखरपुड्यासाठी वधूवराला घेतलेले दागिने त्यांनी चुलते सोमनाथ बाळाजी कुटे आणि त्यांच्या मेहुण्याची पत्नी रंजना परसराम सवाई राहणार वैजापूर यांच्याकडे दिले. साधारणतः अठरा तोळे वजनाचे हे दागिने होते. सायंकाळी आठच्या सुमारास साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर रंजना सवाई या भोजन कक्षात गेल्या. त्यावेळी त्यांनी त्यांच्याकडचे दागिने असलेली पिशवी खाली ठेवली आणि याच संधीचा फायदा उठवत अज्ञात दोघा चोरट्यांनी हे दागिने घेऊन पोबारा केला. या ठिकाणी असलेलं सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता यामध्ये वीस ते बावीस वर्षे वय असलेल्या दोघा तरुणांनी ही पिशवी घेऊन जात असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. या प्रकरणी वकील राजेंद्र कुटे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात दोघा चोरट्यांवर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निवांत जाधव हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.